महिलांच्या जिव्हाळ्याची बँक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दी अमरावती जिल्हा महिला सहकारी बँक ही आज एक महिलांच्या आर्थिक विकासाचं एक केंद्रबिंदू बनली आहे. महिलांचा आर्थिक विकास करून त्यांना सक्षम व आत्मनिर्भर बनविण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका वाढविण्यासाठी बँकेच्या विविध ठेवी योजना व कर्ज योजना तसेच आर्थिक व्यवहार मोलाचे ठरू पाहत आहेत. ग्राहक व सभासदांचा विश्वासाच्या जोरावर बँकेची आतापर्यंतची वाटचाल उल्लेखनीय असून पारदर्शकता, विश्वसनीयता व गतिमान कारभार हेच बँकेच्या यशाचं गमक असल्याचे गौरवोद्गार बँकेच्या अध्यक्ष आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केले. दी अमरावती जिल्हा महिला सहकारी बँक लिमिटेड अमरावतीची 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी सायली प्लॉट स्थित अग्रसेन भवन येथे पार पडली. यावेळी त्या सभेमध्ये संबोधित करीत होत्या. यावेळी व्यासपीठावर बँकेच्या संचालिका रेश्मा सावरकर, पुष्पा गावंडे, संजीवनी देशमुख, श्रीमती सुचिता काळे, डॉक्टर ज्योती धोपटे, मंदाकिनी बागडे, अंजली चौधरी, सोनाली पाटील, जोशना कोरपे, हर्षा जगताप, दर्शना देशमुख, नीता मिश्रा, दीपाली भेटाळू, नीता उगले, माधुरी ठाकरे, बँकेचे लेखाधिकारी SS Kayarkar, बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी ऋषिकेश भामोदकर आदी उपस्थित होते. सर्वप्रथम बँकेच्या अध्यक्ष आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते मा लक्ष्मी यांच्या प्रतिमेस वंदन, पूजन व माल्यार्पण करण्यात आलं. तदनंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. या दरम्यान बँकेच्या 50व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं कामकाज सुरू होण्यापूर्वी अहवाल वर्षात दिवंगत झालेले बँकेचे सभासद, ठेवीदार, सेवक, हितचिंतक यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कामकाजादरम्यान बँकेच्या सन 2024-25 अखेर संपलेल्या वर्षाचा वार्षिक अहवालाचं वाचन केलं गेलं. यासोबतच ताळेबंदचं वाचन, नफा तोटा पत्रकाचं सुद्धा वाचन केलं. तसेच बँकेचे सन 2025-26च्या अंदाजपत्रकाचं वाचन करून त्यास मंजुरी देण्यात आली आहे. कामकाजादरम्यान बँकेच्या अध्यक्ष आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सांगितलं की वर्ष 1975 पासून बँकेच्या कामकाजाला सुरुवात झाली, तेव्हापासून आजपर्यंत बँकेचं कामकाज सुरळीतपणे सुरू आहे. सर्व सदस्यांच्या पाठबळावर आपण अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळीत आहे. गरजू महिलांना कर्ज देण्याचं काम बँकिंग प्रणाली अंतर्गत सुरू आहे. ज्या महिलांनी कर्ज घेतलंय त्यांनी नियमितपणे कर्जाची परतफेड करणं गरजेचं आहे, परंतु त्याकरिता सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे, जेणेकरून बँकेचं कामकाज सुरळीतपणे चालेल. महिला भगिनींनी आर्थिक उत्कर्षासाठी सर्वप्रथम आपलं लक्ष बचत करण्यावर केंद्रित करावं, जेणेकरून बचतीतून संचय केलेली धनराशी ही त्यांना आवश्यक वेळी कामात येईल. आर्थिक व्यवहार व उलाढाली करण्यासाठी महिला बँकेच्या उपलब्ध सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन सुद्धा आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. यावेळी बँकेच्या अध्यक्ष आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी बँकेच्या कामकाजाविषयी सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांचं समाधानही केलं. वार्षिक सर्वसाधारण सभेत सभेपुढील सर्व विषय व ठरावांना यावेळी सर्व उपस्थित सदस्यांच्या वतीने हात उंचावत एकमताने मंजुरी देण्यात आली आहे. यावेळी अमरावती जिल्हा महिला सहकारी बँकेचे सभासद व ग्राहक प्रामुख्याने उपस्थित होते. सर्व सभासदांना बँकेच्या 50व्या सर्वसाधारण सभा लेखी अहवालाच्या पुस्तिकेचं वाटप देखील करण्यात आलं. Bureau report, RCN news.